पत्रकारांकडुन आमचा सन्मान व्हावा हे आमच्यासाठी भाग्याचा क्षण असून यापुढील काळात आम्ही आणखी चांगल्या प्रकारे कुस्ती स्पर्धेचे आयोजन करून दाखवू, असे श्री तीर्थक्षेत्र खंडोबा यात्रा कुस्ती आखाडा समितीचे अध्यक्ष राजाभाऊ ठाकूर यांनी नळदुर्ग शहर पत्रकार संघाने आयोजित केलेल्या सत्कार समारंभ कार्यक्रमात बोलताना म्हटले. यावर्षीच्या श्री खंडोबा यात्रेत श्री तीर्थक्षेत्र खंडोबा यात्रा कुस्ती आखाडा समितीने अतिशय भव्य दिव्य कुस्ती स्पर्धा आयोजित करून ती यशस्वी करून दाखवली. ही कुस्ती स्पर्धा अतिशय चांगल्या प्रकारे व निर्णायक व्हावी यासाठी कुस्ती आखाडा समितीने प्रामाणिक प्रयत्न केले. त्यांच्या या प्रयत्नांमुळेच ही कुस्ती स्पर्धा यशस्वीपणे पार पडली. लाखो रुपयांच्या बक्षिसांची कुस्ती स्पर्धा यशस्वी करून दाखवल्याबद्दल श्री तीर्थक्षेत्र खंडोबा यात्रा कुस्ती आखाडा समितीच्या पदाधिकाऱ्यांचा नळदुर्ग शहर पत्रकार संघाच्या वतीने सत्कार करण्यात आला. श्री तीर्थक्षेत्र खंडोबा यात्रा कुस्ती आखाडा समितीचे अध्यक्ष राजाभाऊ ठाकूर, उपाध्यक्ष अनिल पुदाले, कोषाध्यक्ष संजय मोरे, कार्याध्यक्ष बंडू पुदाले, समितीचे मार्गदर्शक सल्लागार नंदकुमार डुकरे यांचा शहर पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार संघाचे अध्यक्ष सुहास येडगे, पत्रकार विलास येडगे, तानाजी जाधव यांनी सत्कार केला. यावेळी पत्रकार संघाचे सचिव तानाजी जाधव, उत्तम बनसगोळे, दादासाहेब बनसोडे, लतीफ शेख, सामाजिक कार्यकर्ते संजय विठ्ठल जाधव, अमर भाळे उपस्थित होते.
मध्ये पत्रकारांच्या शुभ हस्ते सत्कार करण्यासाठी आपण बोलवला, याचा आम्हाला स्वाभिमान नाही. हे तुम्ही जे प्रोत्साहनपरक आम्हाला इथं बोलून सत्कार केला की काही का असताना आम्हाला कामाची पावती मिळाली. बरोबर. ज्या उद्देशानं, ज्या कर्तव्यानं, ज्या कर्तव्यनिष्ठ भावनेनं आम्ही सामाजिक कार्यामध्ये सहभागी झालो, संजय मोरे पाटील, नंदकुमार RTO Dukre साहेब, सन्माननीय आमचे बंडूपंजी सोसायटीचे संचालक अनिल फुदाले, पत्रकार मंडळी, येडगे बंधू या सर्वांनी आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीचं सहकार्य, मार्गदर्शन आणि वेळ दिला. असंच प्रत्येक सामाजिक कार्यामध्ये काम करणाऱ्या प्रत्येकाचा आपण सन्मान करून त्यांना जी पत्रकार प्रोत्साहन देत आहात त्याबद्दल मी समितीच्या वतीनं आपला सदस्य आभारी आहे. वास्तविक पाहता आम्ही 3 खेटे होईपर्यंत या सगळ्या कुस्तीची वाट पाहत होतो. शेवटी पत्रकार मंडळी, आमचे येडगे बंधू, आमचे तानाजीराव जाधव सर, बाळे या सगळ्यांनी सांगितले की 3 खेटे झाले आणि तुमचं काहीच नाही, काय चाललंय, उद्या रविवार आहे आणि कामाची सुरुवात करा. ही अगदी वस्तुस्थिती.